राज्य परिवहन महामंडळाच्या प्रतिष्ठेचा भाग असलेल्या शिवशाही वातानुकूलित बस सेवेचे भवितव्य आता टांगणीला लागले आहे. देखभाल दुरुस्तीचा वाढता खर्च, वातानुकूलन यंत्रणेशी संबंधित सातत्याने येणाऱ्या तक्रारी, तसेच अपघात आणि चालकांच्या वर्तनासंदर्भातील समस्या यामुळे शिवशाहीचा प्रवास अडखळत चालला आहे. राज्यातील मध्यमवर्गीय प्रवाशांसाठी खाजगी ट्रॅव्हल्सच्या तुलनेत किफायतशीर पर्याय म्हणून शिवशाहीने जोरदार प्रवेश केला होता. मात्र अलीकडच्या काळात वातानुकूलन यंत्रणा बंद पडणे, वेळापत्रकाचा फज्जा उडणे आणि गाड्यांची दुरवस्था यामुळे प्रवासी हैराण झाले आहेत. काही कलाकार आणि प्रवासी समाज माध्यमांवर आपले कटू अनुभव मांडत असल्याने त्याचा परिणाम एसटीच्या प्रतिमेवरही झाला आहे. सध्या शिवशाही बस सेवेच्या जागी हिरकणी किंवा साध्या एसटी बस चालवण्याचा विचार सुरू आहे. वातानुकूलित प्रणालीमुळे इंजिनवर अधिक ताण येतो, त्यामुळे शिवशाही बस लवकर नादुरुस्त होत आहे. शिवाय देखभाल व इंधन खर्च अधिक असल्याने एसटी प्रशासन हा भार पेलू शकत नाही. परिणामी संपूर्ण सेवा बंद करण्यापेक्षा या बसांचे रूपांतर इतर सेवांमध्ये करण्याची योजना आखली जात आहे. कधी काळी खाजगी ट्रॅव्हल्सना तगडी टक्कर देणारी शिवशाही आज प्रवाशांच्या मनातून उतरू लागली आहे. अधिकाऱ्यांनी वेळीच योग्य निर्णय न घेतल्यास ही सेवा काळाच्या पडद्याआड जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर तुमचं मत काय आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा Aapla Maharashtra Digital. नमस्कार.